मित्रांनो, आजकालची सगळ्यात मोठी समस्या फक्त तरुणच नाही तर जवळपास प्रत्येक एज ग्रुपमध्ये ही समस्या आता दिसून येते आणि ती आहे मोबाईल ॲडिक्शन. आणि हे कसं दूर करायचं, तर चला आज त्याबद्दल जाणून घेऊयात अत्यंत सोप्या, सिंपल आणि इफेक्टिव्ह स्टेप्समध्ये. मोबाईलचं ॲडिक्शन कमी करायचं असेल तर सगळ्यात पहिली इम्पॉर्टंट स्टेप, ॲक्सेप्ट, स्वीकार करा. स्वीकार हा करायचा आहे की होय, माझा स्क्रीन टाईम खूप खूप वाढलेला आहे, माझा मोबाईलचा यूज खूप वाढलेला आहे आणि मला हे चेंज करायचं आहे. ॲक्सेप्टन्स खूप जास्त महत्त्वाचं आहे. नेहमी एक भाग लक्षात ठेवायचा आहे, accept what you cannot change and be prompt to change what you can not accept. आपल्याला बदल घडवून आणायचा असेल तर आधी स्वीकार करावाच लागणार आहे. त्यानंतर इथून पुढच्या स्टेप्स तुम्हाला जास्त कामात येतील. स्टेप नंबर टू, तुमच्या फोनचे notifications, notification sounds, notification lights आणि स्क्रीन लॉक नोटिफिकेशन पूर्णपणे टर्न ऑफ करा, ज्याच्यामुळे तुमचं डिस्टॉर्शन आणि डिस्ट्रॅक्शन होणार नाही आणि वारंवार तुमचं लक्ष फोनकडे जाणार नाही. नंबर तीन, रात्री झोपण्याच्या एक तास आधी आणि सकाळी उठल्यापासून एक तास फोन वापरणे टाळा, जेणेकरून तुमचा आणि फोनचा जो गॅप आहे, डिस्टन्स आहे यूज करण्याचा, तो वाढत वाढत जाईल आणि तुमची फोनवरची डिपेंडन्सी ही नेहमी करता कमी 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 होत जाईल. फोन बेडजवळ चार्ज करू नका, बेडवरही चार्ज करू नका आणि उशीजवळ अजिबात ठेवू नका. आपल्यापासून तो लांब ठेवा, आपल्यापासून तो लांब चार्ज करा. अलार्मचा उपयोग तुम्ही नियमितपणे करत असाल तर रेग्युलर मेकॅनिकल अलार्म क्लॉकचा उपयोग करा. फोनमधल्या अलार्मचा उपयोग शक्यतो करणे टाळा. हे याच्यासाठी की आपल्याला फोनवरची डिपेंडन्सी कमी करायची आहे. नेहमी एक भाग लक्षात घ्या, फोन आपल्यासाठी आहे, आपण फोनसाठी नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा भाग की वेळ खाऊ ॲप्स आणि मल्टिपल सोशल मीडिया ॲप्स सरळ सरळ डिलीट करा. लोकांशी कनेक्टेड राहण्यासाठी, अपडेट्स जाणून घेण्यासाठी एक किंवा दोन सोशल मीडिया ॲप्स सफिशियंट आहेत, पण तरीही तुम्ही multiple social media apps use करत असाल तर better you must stop it. ते थांबलं तरच तुमचं ॲडिक्शन हे खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. घरात असताना किंवा बाहेर जाताना छोट्या छोट्या कामासाठी सोबत किंवा खिशात मोबाईल कॅरी करणं सोडा. का कॅरी करायचा नाही आहे? कारण आपल्याला त्याच्यापासून किती अलिप्त राहता येतं हे पाहायचं आहे. नेहमी हाच एक भाग लक्षात ठेवायचा आहे की मोबाईल आपल्यासाठी आहे, आपण मोबाईल फोनसाठी अजिबात नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा भाग, वीकमधून एक दिवस नो इंटरनेट डे, सेलिब्रेट करा. नो इंटरनेट डे म्हणजे या दिवशी तुम्हाला फक्त इंटरनेट ॲक्सेस करायचं नाही आहे. कॉल रिसिव्हिंगसाठी तुमचा फोन डेफिनेटली तुम्ही यूज करू शकता, पण जर तुम्ही विदाऊट कॉल रिसीव्ह केल्याशिवाय सुद्धा राहू शकत असाल तर गोष्ट सोन्याहून पिवळी, सोने पे सुहागा, दुधात साखर, काय म्हणता येईल ते इथे आपण म्हणू शकतो. जर तसं करणं झालं तर अजूनच चांगलं. रोज एक गोष्ट लक्षात घ्या की मी फोनशिवाय राहू शकतो आणि मी फोनशिवाय बरीच कामं करू शकतो. हा आत्मविश्वास नियमित वाढवा, जो तुम्हाला तुमचं ॲडिक्शन कमी करायला, सोडायला खूप जास्त मोठ्या प्रमाणात मदत करेल. So practice these steps my friends and definitely you will get rid from the addiction. आता याच्यानंतर अजून दोन इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. दोन टाईपचे लोक असतात. They call themselves either audiophile, जे खूप जास्त म्युझिक ऐकतात, ऑर व्हिडिओफाईल, जे खूप जास्त व्हिडिओज पाहतात. No matter who they are, what they are, just definitely with the help of phone they do this. Audiophile म्हणणारी व्यक्ती किंवा व्हिडिओफाईल म्हणणारी व्यक्ती याच्यात प्राईड, गर्व, प्राऊड काहीच नाही आहे. तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा आम्ही ऑडिओफाईल असं लिहिलेला प्रोफाईल पाहतो, व्हिडिओफाईल लिहिलेला प्रोफाईल पाहतो, तेव्हा ते हे नाही सांगत की मला म्युझिक आवडतं. तेव्हा ते इनडिरेक्टली हे सांगतात की they waste lot of time, they don't have priority in their life, they are time wasters, they are time gobblers, they don't respect time, they don't have even proper planning, they don't have even proper executions in their life. आणि यासारख्या अनेक गोष्टी, थोडक्यात निगेटिव्ह पॉईंट्स ते त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल अप्रत्यक्षपणे सांगतात. सो मी ऑडिओ फाईल आहे, मी व्हिडिओ फाईल आहे हे सांगण्यात कोणतीही गर्वाची गोष्ट नाही आहे. उलट तुम्ही तुमच्या दहा वीकनेसेस लोकांना सांगता. त्या पलीकडे ऑडिओ फाईल असणं, व्हिडिओ फाईल असणं, it's kind of a distortion and it may lead to serious psychological conditions. So better आपण थांबलं पाहिजे, कारण आपण एक म्हण जाणतो, अति तिथे माती. सो मित्रांनो, या स्टेप्स तुम्ही लक्षात ठेवा, याला प्रॅक्टिस करा आणि बघा डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये खूप मोठा चेंज येईल. Thank you very much.